शिवसेनेचा बुलंद आवाज, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी संघर्ष करीत आलेले ज्येष्ठ नेते, आमचा मान, अभिमान, स्वाभिमान माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी श्री विठ्ठल त्यांना निरामय दीर्घायुष्य देवो हीच श्री विठ्ठल चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सद्गुरू एंटरटेनमेंट फाउंडेशन, पंढरपूर.
अन्न तथा नागरी पुरवठा मंत्री Chagan Bhujbal यांनी भिवंडी येथील ओबीसी मेळाव्यातून मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं आहे. भुजबळांनी जरांगेंचा एकेरी उल्लेख करत त्याची तुलना मद्यपीशी केली आहे. दारू पिऊन मनोज जरांगेंच्या किडन्या खराब झाल्यात, आधीच माकड त्यात बेवडा प्यायलेला, अशा अर्थाच्या म्हणीचा वापर करत भुजबळांनी टीकास्त्र सोडलं. यावर Manoj Jarange यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. जन्मापासून आतापर्यंत माझ्या शरीराला दारूचा स्पर्श जरी झाला असेल तर मी जिवंत समाधी घेतो, अन्यथा भुजबळांनी जिवंत समाधी घ्यावी असं आव्हान जरांगे पाटील यांनी दिलं आहे. ते टी व्ही नाईन मराठीशी बोलत होते. छगन भुजबळांनी केलेल्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना Manoj Jarange म्हणाले, यामुळेच मी त्यांना Chagan Bhujbal येडपट म्हणतो. खास येडपट म्हणता तो येवल्यातून बसून सासूच्या घरचं खातो म्हणून मी त्याला येडपट म्हणतो. मी त्याला जाहीर आव्हान करतो की माझी नार्को टेस्ट करा. जन्मापासून आतापर्यंत माझ्या अंगाला दारूचा स्पर्श जरी झाला असेल तर मी जिवंत समाधी घेतो, नाहीतर त्यांनी तरी जिवंत समाधी घ्यावी. हे मी अत्यंत जबाबदारीने बोलत आहे, त्यामुळे तू काहीही बोलू नको, मापात राहा. छगन भुजबळांना उद्देशून Manoj Jarange पुढे म्हणाले, तो प्रचंड जातीवादी आहे, तो मूर्खाचा मुकादम आहे, तो महामूर्ख माणूस आहे, त्यामुळे मी त्याला येडपट म्हणतो. माझ्या शरीराला जन्मापासून दारूचा डागही नाही. हे शरीर जनतेसाठी लढून असं झालं आहे. तुझ्यासारखं लोकांचं रक्त पिऊन शरीर वाढलेलं नाही आणि माकड काय करू शकतं ते जरा रावणाला विचार. तुझी लंकाही जळेल, जरा नीट राहा. छगन भुजबळांना उद्देशून Manoj Jarange म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.